चला तर मग आज ना आपण बनवूया मस्तपैकी असे रवा पापड. तर हे पापड खूपच खुसखुशीत आणि टेस्टी बनतात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून म्हणजे रव्यामध्ये पाणी टाकून एक दोन मिनटं थांबायचं आहे. पूर्ण रवा खाली बसला की वरचं पाणी पूर्ण गाळून टाकायचं आहे. त्यामध्ये पुन्हा पाणी टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला रवा भिजत ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर त्यातलं वरचं पाणी जे आहे ते पुन्हा काढून टाकायचं आहे आणि उरलेला रवा जो आहे तो पूर्ण मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे आणि इथे एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याचा छान आपल्याला पेस्ट तयार करायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर पाणी जे आहे ते मी पाच वाट्या घेतलेलं आहे आणि एक वाटी पेस्ट तयार करताना घेतलेला आहे. म्हणजे टोटल एक वाटी रव्याला सहा वाट्या पाणी मी इथे वापरलेलं आहे. तर पाण्याला उकळी आली की त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जे तयार केलेलं वाटण आहे रव्याचं ते इथे टाकून घ्यायचं आहे आणि त्याला सारखं फेटत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी वगैरे होणार नाहीत. शक्यतो होत नाहीत, पण तरीही काळजी घ्यायला हरकत नाही. तर हे बघा, मस्तपैकी मिश्रण इथे जे आहे ते शिजलेलं आहे. एक दहा मिनिटे आपल्याला हे मिश्रण जे आहे ते शिजू द्यायचं आहे. त्यानंतर मी ते मिश्रणाचे दोन भाग तयार केलेले आहेत. तर त्यामध्ये मी कलर टाकून घेणार आहे आणि त्यानंतर मी हे सर्व पापड पळीच्या सहाय्याने टाकून घेणार आहे. हे मिश्रण गार जरी झालं तरी हरकत नाही, म्हणजे फार पापड बनवण्याला काही अवघड जात नाही, सोपी पद्धत आहे खूप आणि चवीला पण खूपच छान लागतात हे पापड. हे बघा, अशा पद्धतीने हे फार पातळ आपल्याला मिश्रण टाकायचं नाहीये, थोडंसं जाडच ठेवावं लागतंय, नाहीतर पापड वाळल्यानंतर खूप पातळ होईल आणि त्यावरून अजिबात निघणार नाही, तुटतील ते. त्यामुळे थोडंसं जाडसरच टाकायचं आहे आपल्याला इथे पेस्ट. आणि मस्तपैकी असे सर्व पापड तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, सर्व पापड इथे तयार झालेले आहेत. खूपच मस्त असे ट्रान्सपरंट हे पापड आपल्याला दिसतात. तर मी तुम्हाला आता इथे तळून सुद्धा दाखवते. हे बघा, किती छान फुलून येतात हे पापड आणि चवीला तर खूपच छान लागतात. एकदा नक्की ट्राय करा. तर मी यानंतर अजून सुद्धा एक किलोचे पापड बनवले होते, इतके छान हे पापड लागत होते खायला. चला तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर.